तर लाईन लहानच आहे बघा. ज्या मोठ्यासाठी आपण आलोय तोच आपल्याला भेटलाय. बरोबर कसला भेटलाय, निळ्या सा निळ्या कलरचं चिंबोर. हा बघा साईजची, हे बघा आणखीन एक लहान साईजची चिंबोरी चिंबोरी चिंबोरी, ही बघ लहान साईज.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ मित्रांनो घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आज मी आलो आहे बघा आमच्या बांधावरती मित्रांनो आलो आहे बऱ्याच दिवसांनी मित्रांनो, म्हणजे महिन्यातून एकदा दोनदाच फक्त आमचा बांधाऱ्याच्या खाली मित्रांनो पाणी जाते पूर्ण. आणि पाणी गेल्यानंतर त्याच्या खाली मित्रांनो दगडांच्या खाली खूप असे मित्रांनो चिंबोरी भेटतात, म्हणजे पात्रे चिंबोरी भेटतात आणि मोठे भेटतात. त्याचा आपण मित्र बघू आज आपल्याला किती भेटतात तेच. आज आपण आलो आहे ते म्हणजे काठी घेऊन हातामध्ये तिथे ठेवली. आता बघू थोड्या टायमानंतर आपण जाऊ शोधत आणि बघू आपल्याला किती चिंबोरी भेटतात त्या. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला व्हिडिओ खूपच मजेशीर होणार आहे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
मित्रांनो आज आपण आलो ते म्हणजे आमच्या बांधावरती आणि बघा आपल्याला दिसले ते म्हणजे चिंबोर. हे बघा, हे बघा कसल्या साईजचं चिंबोर आहे, तुमचं पातेर आहे मित्रांनो. बघा पाणी सुकलंय तेच आता आपण हातात धरू आणि तुम्हाला दाखवतोय. बघा
जे पातेरा मित्रांनो, परत आपण लहान साईजचा आहे, नरम देखील आहे, तो आपण पाण्यामध्ये सुखरूप सोडून देऊ. मित्रांनो आता आहे ना बरेच आपण आपल्याला टाईम झाला येऊन इथं आणि आपल्याला पहिलंच हा बघा पहिलंच चिंबोर आपल्याला दिसलंय ते म्हणजे हे बघा पहिलाच आपला पात्रा भेटलाय. हा बघा पहिल्या साईजचा आपल्याला भेटलाय तो म्हणजे पातेरा मित्रांनो. हा बघा तो हाय आता खूपच लहान आणि नरम पण आहे मित्रांनो, त्याची कट्टी आहे बघा, चावू पण शकत नाही, त्याच्यामुळं आपण त्याला आता सुखरूप देऊ म्हणजे ते सोडून. आणि त्याच्याच बाजूला आहे ना हा इथं सोडलाय आणि त्याच्याच बाजूला आहे तो म्हणजे हा दगडाच्या खाली आहे बघा, हा तो म्हणजे मोठ्या साईजचा म्हणजे पातेरा आहे मित्रांनो. हा बघा ह्याला देखील आता आपण घेऊ काढून. हे बघा साईज बघा त्याची, खतरनाक साईजचा आहे तो म्हणजे पातेरा मित्रांनो. हा बघा, हा बघा, हा बघ, हा बघा चावला असतं म्हणजे घेऊ मित्रांनो त्याला काढून. आकडी आणली असती कदाचित ते लवकर लवकर आले असते. आणि मी आलोय तो पण एकटा, आपल्यासोबत पण नाही कोण.
किती वेळा येते. हा बघा आहे तो म्हणजे पहिलाच आपल्याला भेटलाय तो म्हणजे पातेरा. हा बघा साईज बघा कसली खतरनाक आहे मित्रांनो, साईज बघा. आणि याला पहिलाच मोठ्या साईजचा भेटला तो म्हणजे पातेरा. एक आपण सोडलाय तो हा बघा इथं मुरला आणि हा देखील आहे. हा बघा आता त्याला आपण ठेवून घेऊ आणि बघू आणखीन आपल्याला किती मित्रांनो पात्रे भेटतात ते. व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आत्ता आहे ना आपण पूर्ण साईड एक साईड म्हणजे आपण त्या साईडशी आलो मित्रांनो, पूर्ण ती साईड अशी शोधून घेतली, म्हणजे बघितली काय नाही चिंबोरी. आता आपण शोधणार होतो म्हणजे ह्या साईडला, ही साईड देखील खूप अशी लांब आहे मित्रांनो. त्या साईडला आपण जाऊ पूर्ण आणि बघू आपल्याला किती त्या साईडला भेटतात त्या चिंबोरी. तर मित्रांनो आत्ता आहे ना बराच आपल्याला टाईम झाला, तर कमीत कमी आपण पंधरा ते वीस मिनटं तिथं आपल्या बांधावरती शोधलं म्हणजे आमच्या बांधावरती, आणि तिथं आपल्याला जास्ती चिंबोर नाही भेटला. आता चाललो आहे तर म्हणजे नाही चालमालच्या बांधावर मित्रांनो, बांधाऱ्यावरती तिथं देखो आपल्याला किती चिंबोरी भेटतात त्या. तर चला तिथं गेल्यानंतर आपण डायरेक्ट भेटू आता. आणि मित्रांनो फायनली आपण बघा चालमालच्या बंदरावरती पोचलो म्हणजे बांधाऱ्यावरती. आता पूर्ण एक किनारा आपण शोधत जाऊ आणि बघू आपल्याला त्या बांधाखाली त्यांच्या काय आपल्याला चिंबोरी भेटतात त्या. तर चला बघू जास्तीत जास्त चिंबोर भेटतील आपण अशी आशा करू. आणि मित्र आपण इथं आलो होतो सालमाच्या बांधाऱ्यावरती आणि आपल्याला हा बघा काय भेटले ते म्हणजे मेलेल्या अवस्थेत मित्रांनो म्हणजे समुद्रातला साप भेटलाय. हा बघा म्हणजे मिनेर. तुम्ही काय बोलता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मेलेला आहे ठेवू साईडला मित्रांनो, मेलेल्या अवस्थेत आपल्याला भेटलाय. आणि पुढे जाऊन बघू आपल्याला किती चिंबोरी भेटते. सालमालच्या बांधाऱ्यावरती आल्या आल्या मित्रांनो आपल्याला भेटलाय तो म्हणजे हा बघा एक चिंबोरी आहे ह्या साईडला. हा बघा मोठ्या चिंबोरा आणि शंकू भेटलाय मित्रांनो. आणि जीव बघा कसला आहे तो. हा बघा हा शंकू आहे, त्याच्या खाली जीव बघा कसला भेटलाय तो, कसला जीव भेटला मित्रांनो. तुम्ही बघितलाय का कोणी असं सांगा कमेंटमध्ये मला नक्की. हा बघा आता देव इथं ठेवून मित्रांनो चिंबोर आहे ना ते आपण घेऊ काढून. आणि आपल्याला चिंबोर म्हणजे डाव हे मोठा चिंबोर मित्रांनो, ज्यासाठी आपण आता इथं आलोय ती चिंबोरी आज आपल्याला इथे बघा भेटली, म्हणजे एकच भेटली. आज जास्त चिंबोरा नाही ना, ते रोज आल्यानंतर मित्रांनो भरपूर अशा चिंबोऱ्या इथं भेटतात. हा बघा चिंबोऱ्या बघा साईज भरपूर अशा चिंबोऱ्या भेटतात. आणि या साईडला इथं म्हणजे खूप आहे मित्रांनो. तर चला आणखी व्हिडिओ कटून राहा, आणखीन आपण बघू त्या साईडला जाऊन किती चिंबोऱ्या भेटतात त्या. मित्रांनो आपल्याला भेटलाय तो बघा आणखीन एक मोठ्या. हा बघा तो गेलाय दगडाच्या खाली, तो आता आपण घेऊ काढून.
हा बघा, हा बघा, आहे तो म्हणजे मोठ्या ज्यासाठी आपण आलोय तोच आपल्याला भेटलाय. साईज बघा मित्रांनो, मोठी नाही तर लहान लहानच आहे. बघा, ज्या मोठ्यासाठी आपण आलोय तोच आपल्याला भेटलाय, लहान साईजचं एकदम. बघू आणखीन आपल्याला असे बरेच किती मोठे भेटतात ते पुढं बघू, पण नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा बघा, आता इथं आपण ठेवू आणि जाऊ तिथं पुढं बघायला. आणि मित्रांनो पुढे बघता बघता आपल्याला चिंबोरा बघा कसला भेटलाय, निळ्या सा निळ्या कलरचं चिंबोरं. हा बघा, हा बघा निली कलर. कोणी कोणी कलर बघा, कोणी कोणी असा कलरचं चिंबोर बघितलं ते नक्की सांगा मला. हा बघा चिंबोर बघा कसलं खतरनाक आहे आणि निली चिंबोर आहे मित्रांनो. कोणी कोणी बघितलं तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी मित्रांनो आपण जाणार होतो तिथं आणि तिथं असा आला मित्रांनो, असं भरती चालू झाली, त्याच्यामुळे भेटतील नाही भेटतील ते बघू. आणि हा बघा आणखीन एक चिंबोरी आहे, हे बघा आणखीन एक मोठ्या चिंबोरी. हा बघा, तर भरती आल्यामुळे मित्रांनो आपल्याला त्यांना जास्त आता काढायला भेटणार नाही. तर हे बघा जास्ती भेटतील तितकी तेवढीच आपण काढण्याचा प्रयत्न करू. हे बघा साईजची, हे बघा आणखीन एक लहान साईजची चिंबोरी, चिंबोरी चिंबोरी बघ लहान साईजची मित्रांनो. डुक्का पण तोडला त्याचा, आपण घेणार नाही कारण लहान साईज आहे मित्रांनो, त्याच्यामुळे परत आपण सोडून देऊ, जाऊ दे, लहान साईजची घेणार नाही. बघा लहान साईजची चिंबोरी. चला आणखी पुढं बघ.
तर मित्रांनो आत्ता आहे ना आपल्याला कमीत कमी पाच ते सात चिंबोऱ्या मित्रांनो भेटल्या, त्याच्यामुळं आपण आपलं काय कालवण होणार नाही, त्याच्यामुळं ना आपण परत त्या तिथंच सोडून दिल्या, कारण भरती आली मित्रांनो, थोडा उशीर झाला मला यायला मित्रांनो चिंबोरी करायला मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला आत्ता कसा वाटला हा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त चिंबोऱ्या धर धरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये असेच आपल्याला सपोर्ट देत राहा मित्रांनो चांगला, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला व्हिडिओमध्ये आजची व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.